जवळपास सव्वा नऊ होत आहेत आणि मी आत्ताच डिनर केलं, Kitchen पूर्ण क्लीन केलं, दूध तापवलंय, दही लावायचं आहे आणि इथं इडलीची तयारी करते आहे. उद्या आषाढी एकादशी आहे, माझा तर उपवास आहे, पण विकेंडला काहीतरी छान नाश्ता करत असते घरच्यांसाठी. मुलंही खातात, नवऱ्यालाही आवडतं. नेहमी चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो ना, सो विकेंडला असं काहीतरी असतं. इडली बॅटर इथं रेडी झाले, उद्यापर्यंत छान ते फर्मंट होईल, कारण याच्यामध्ये घातलेले आहेत मेथीदाणे. उद्या माझ्यासाठी साबुदाणा खिचडी बनवेन, त्यासाठी आत्ताच मी साबुदाणाही भिजत घातला आहे. नेहमीप्रमाणे Kitchen पूर्ण क्लीन केलं आहे, म्हणजे सकाळी उठलं ना छान फ्रेश वाटतं आणि उत्साह येतो. नाहीतर किचनमध्ये अशी भांडी वगैरे असतील आणि ओटा क्लीन नसेल ना, खूप कंटाळा येतो आणि दिवसाची सुरुवातच कंटाळवाणी होऊन जाते आणि चिडचिड होते की भरपूर काम आज आहे असं वाटतंय. Friends good morning. तर इथं माझं जेवण रेडी आहे, नाश्ता रेडी आहे, माझं फराळाचं रेडी आहे. आज रविवार असल्यामुळं मुलं उशिरा उठली. इथं साबुदाणा खिचडी बनवलेली आहे. त्याच्यानंतर इथं इडली बॅटर काल बनवून ठेवलं होतं, रात्री छान फुललंय. इडल्यासुद्धा रेडी ठेवलेत, मस्त अशा इडल्या. आणि त्याच्यानंतर सांबार, वांग, बटाटा, गाजर वगैरे घालून केलेली आहे. त्याच्यानंतर चपाती, कारण ओंकार इडल्या खात नाही त्यामुळे चपाती बनवायलाच लागते. आणि काल इथे दही लावलं होतं मी मस्त असं काल रात्री झोपतानाच. सो असं हे एकदम घट्टसर दही रेडी आहे. बऱ्याच वेळेला कमेंट्स येतात की पूनम स्टीलच्या भांड्यामध्ये तू दही लावत जाऊ नको म्हणून, काचेच्या वगैरे लावत जा. माझ्याकडे काचेचे दोन बॉक्स आहेत, डबे असे मी आणले होते. म्हणजे एक डब्यात दही लावल्यानंतर तो घासायला टाकला की दुसरा डबा, म्हणून असे दोन सेम घेतलेत. पण काय होतं, रात्री कधी कधी दूध उरतं आणि मी अशा भांड्यामध्ये काढून ठेवते आणि सकाळी ते गरम केलं की खूप इझी होतं की त्याच्यामध्येच चमचाभर दही टाका आणि लावा. म्हणून कधी कधी अशा स्टीलच्या भांड्यात दही लावत असते, नाहीतर या दोन डब्यामध्ये दही लावते मी. आणि जे इझी आहे ते आपण पटकन करत असतो नाही का, तर कधी कधी कंटाळा करते, ज्या भांड्यात दूध आहे त्याच भांड्यात दही लावून टाकते.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे आषाढी एकादशी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि इतका छान कार्यक्रम रंगलाय ना, माझा आवाज तुम्हाला येणार नाही बघू शकता. आणि हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रत्येकाला अं, पंढरपूरला जायला मिळत नाहीये, पण जिथं आहोत तिथूनच विठू माऊलीचं दर्शन आम्ही घेतोय आणि खूप छान पालखी निघणार आहे आणि खूप छान हा कार्यक्रम होणार आहे.
नेहमी कमेंट्स येत असतात की पूनम तुझा उत्साह बघून आम्हाला खूप भारी वाटतं म्हणून. खरं सांगू का, इथं आल्यापासून एकटेपणा कधी जाणवलाच नाही. इतके सणवार सुरू असतात ना आणि एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी सेलिब्रेट करतो ना, आणि इथं आल्यापासून फ्रेंड सर्कलही छान बनलेलं आहे. त्यामुळे अशा कार्यक्रमामध्ये फ्रेंड्स बरोबर आपण हे सेलिब्रेट करतो ना, आणखीन छान वाटतं.
हा, पंढरीनाथ महाराज की जय. मंदिराकडे ढग दाटून आलं का आता, पाऊस कधी पण येऊ शकतोय. या या.
सकाळपासून खूप पाऊस पडत होता. अ, मला असं वाटलं की अरे बापरे, आज काय पाऊस थांबत नाही. आपण जो काही कार्यक्रम आहे किंवा अशी दिंडी पालखी जी आहे ती पावसातच करणार की काय असं वाटत होतं. अ, पण जेव्हा आम्ही सगळे एकत्र जमा झालो ना आणि चार नंतर हा कार्यक्रम सुरू होणार होता, त्यावेळेत मात्र पाऊस थांबलेला आहे. माझ्या काही मैत्रिणी या कार्यक्रमासाठी येणार होत्या, पण सकाळपासून इतका पाऊस असल्यामुळे त्यांनी कॅन्सल केलं. त्यानंतर मी त्यांना फोन करून म्हणाले होते, एकदा ठरवलं ना करायची ती गोष्ट, आपोआप, अ, सगळ्या गोष्टी इझी होत जातात पुढं, नाही का. पाऊस तर पाऊस, काय फरक पडतो, आपण कधी भिजणार पावसात.
जय हरी विठ्ठल म्हणा की. विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
माऊली माऊली माऊली, पकडशील एक मिनिट फक्त, सुरू आहे, पकड. हे घे, हे सुप्रिया ताई, हे घे.
खूबसूरत होते हैं. खुदा ने ऐसे अपने स्थान पर बैठ जाइए. और उनको सम्मान पत्र दें.
अशाने
पाणी आणतो ऍक्च्युली.
तर आठ्यांटी नेहमी कार्यक्रमात पुढाकार घेऊन सगळ्या गोष्टी करत असतात आणि सगळ्या कार्यक्रमात आम्ही असतो, त्यामुळे खूप ओळखी झालेल्या आहेत. आणि आता त्यांनी मला बोलवलं आणि सांगितलं की कार्यक्रम झाल्यावर लगेच जाऊ नका, इथली थोडीशी मदत करा, हेल्प करा हे सगळं क्लीनअप वगैरेला आणि मग जा. आणि या सगळ्या गोष्टीमुळं खरं सांगू का आपलेपणा वाटतो नाही का. देवदर्शन झाल्यानंतर सगळ्यांबरोबर बसून इथंच आम्ही फराळ करणार आहोत आणि मग घरी जाऊ. नेहमी आम्ही या मंदिरात येत असतो आणि देवांना जे वस्त्र घातलंय ना, म्हणजे ड्रेस घातलाय ना, तसा मलाही देवासाठी घ्यायचा आहे, एखाद्या छान दिवशी किंवा सणावाराला घेईन.
मोरया. आरती पण झाली आहे आणि प्रसादाचा कार्यक्रम झालाय आणि दाखवते सगळ्यांसाठी खिचडी आहे, केळी देत आहे, चहा झाला. भरपूर लोक उत्साहात हा कार्यक्रम म्हणजे छान साजरा करतात.
आमच्या कम्युनिटीमध्ये सुंदर असं मंदिर असल्यामुळं ना सणावाराला बाहेर जाण्याची गरज भासत नाही. आणि जिथं तिथं बघाल ना, म्हणजे मी नवीन एक वर्षभर आले होते ना, तेव्हा खूप वेगवेगळ्या ठिकाणी जायचे आणि इतकी गर्दी आणि इतकी लाईन असायची ना, जीव थकून जायचा. I know देवदर्शनाला गेल्यानंतर असं म्हणायला नाही पाहिजे, पण खरंच खूप मोठी लाईन असते आणि नंबर येता येता खूप उशीर होऊन जायचा. मला असं वाटतं प्रत्येक सोसायटीमध्ये अशी छोटी मोठी मंदिर असतील ना तर सगळीकडे गर्दी कमी होईल, प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी छान सेलिब्रेट करतील नाही का. दर्शन सुद्धा अगदी व्यवस्थित होईल, नाहीतर गर्दीच्या ठिकाणी पटपट पुढं जा पुढं जा असं म्हणत असतात, म्हणजे खूप वेळ आपण थांबतो सुद्धा आणि दर्शन मात्र व्यवस्थित होत नाही.
लाडू केळी एवढं काही खाणार नाही हा. फराळ झालाय, प्रसाद झालाय, सगळ्यांनी भरपूर जे जे जमलं ते घेऊन आले होते प्रसाद देण्यासाठी. आणि इथं बघ केळी, केळी दाखव. <laughs> या फराळ छान झालं. चाललोय आता आम्ही, म्हणजे सगळा कार्यक्रम झालाय. थोडंफार म्हणजे फुलं वगैरे आम्ही सगळे काढून वगैरे ठेवलेत. आणि आता उद्या मुलांची शाळा आहे आणि आठ वाजून गेले असतील ना, आठ वाजले, ऑलमोस्ट आठ वाजलेत. तर आता आम्ही पण निघतो. <laughs> तेच ना. पण खूप खूप छान कार्यक्रम झाला. घरातून येऊपर्यंत काय वाटतं माहितीये का, राहू दे, म्हणजे कंटाळा येतो, नंतर जाऊ असं वाटतं. पण एकदा बाहेर आल्यानंतर असा वेळ होऊन जातो आणि असं वाटतं की अजून तासभर आम्ही घालवला असता, पण मुलांसाठी घरचं आवरायचंय म्हणून जावं लागतंय. झालं, आता मी घरी जाऊन काय वरईचा भात वगैरे काय करणार नाहीये. ऍक्च्युली वरई मी आणून ठेवली होती संध्याकाळी थोडंसं बटाटा घालून करायचा म्हणून, पण आता नाही, आता इतकंच खाल्लंय नाही तर केळी लाडू <laughs> फराळ खूप झालं खूप. <laughs>
ठीक आहे, केळी तू घेऊन जा.
तुला नको?
हम्म, नको.
चला केळी घेऊन जाते.
मला
ओमकार खाईल. लाडू बिडू तिथंच बसून खाल्ले का माहितीये काय, घरी लाडू घेऊन गेले असते ना तो आज राहतो, मग उद्या खाऊ परवा खाऊ, आणि मऊ होतो ह्याचा लाडू राजगिराचा.
राजगिराचा हा.
एकदमच हवेत जर हे झालं ना, डब्यात नाही व्यवस्थित ठेवलं तर. हा, छान मस्त.
छान झाला कार्यक्रम खूप मस्त.
फुगड्या काय घातल्या, काय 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 मजा येते. आणि मुलांनी पण छान केला अगं ते. आणि सगळे ओळखीचे आहेत ना आता, म्हणजे सगळ्या कार्यक्रमाला सगळीच लोक आहेत, त्यामुळे कसं होतं माहितीये का की असं कोण अनोळखी नाही, ऑड असं वाटत नाही, एकत्रच सगळं हा मजा येते.
मजा येते.
आणि ओळखीची सगळी झाली की जास्त मजा येते, नाहीतर एकटं बघ ना, एक किंवा दोन असेल तर बरं नाही वाटत.
खरंच मजा येते खूपच. हो. नाही नाही, छान वाटतं.
हो हम्म. तर आता ऑलमोस्ट आम्ही अशा कार्यक्रमाला एवढे असतात लोक, त्यातले खूप खूप ओळखीचे आहेत, त्यामुळं रमून पण जातं जीव आणि छान वाटतं की एकत्र आपले सगळे सण सेलिब्रेट होतात.
एकादशीच्या.
मस्त. चला आशा मॅडम.
चला बाय. चला.
आणि आशाची शा साडी आहे ना, ऍक्च्युली आम्ही दोघींनी सेम साड्या घेतल्यात. अं, मी गुढीपाडव्याला नेसली होती आणि आता तिनं. आणि हे ब्लाऊज छान दिसते अगं हिरवं, हा मॅचिंग झालंय तुला.
हो का?
मी पण त्याच्यावर नाही ब्लाऊज शिवला, नवीनच घेतला आता. चला तर आता चला बाय बाय.
चला बाय.
मी पण आता पोहोचते.
माझा स्टॉप आलाय.
<laughs> आणि पाऊस नाही आहे.
चल बाय.
हो हो चल बाय Bye, good night.
बाय.
एक तासभर ओंकारचा अभ्यास घेईन, कारण उद्या आहे त्याचा पेपर. दुपारी दोन तास त्याचा अभ्यास घेऊनच गेले होते. फर्स्ट पेपर I टीचाच आहे त्याचा. याचा कार्यक्रम खूप छान झाला. मी नेहमी म्हणते तसं की आपले सणवार, आपली संस्कृती आपणच जपायला हवी नाही का. आणि खूप भारी वाटतं मला हे सगळे सणवार सेलिब्रेट करायला, आनंदाने ह्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायला. का माहिती आहे का, एकटं असं वाटत नाही मला, असं वाटत नाही मी नवीन आले, माझे फ्रेंड्स नाही आहेत. खूप खूप फ्रेंड्स झालेत, कारण प्रत्येक सणाला मी जात असते ना, एकत्र येऊन करतो ना, खूप ओळखी झालेल्या आहेत आणि एकत्र येऊन हे सगळे सण आम्ही सेलिब्रेट करतो. सो मजा येते ओव्हरऑल. जे सणही साजरा होतो, एकत्र भेटणंही होतं. चला आजचा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. पाऊस नव्हता आज.